गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे किल्ले मोरगिरीला. तर आत्ताच आपला ट्रेक चालू झाला आहे. बघू शकता पूर्ण आता जंगल, खालपासूनच जंगल लागलं आहे आपल्याला. याच्या त्या आपण पावसाळ्यात हा ट्रेक केला होता. काल आपला किल्ले तुंग झाला, मग आज आपण मोरगिरीला आलो. आला रस्ता एक इकडून पण एक आणि तिकडून पण एक आहे. हा इकडून निघत चाललाय. तर आज आपल्याबरोबर ट्रेकला गणेश आलाय.
हॅलो मित्रांनो.
गणेशने मी आधी पण तीन चार वेळेस ट्रेक केलाय. तर चला आता पुढं भेटू आपण. आता पाच मिनटं आपण पुढं चालत आलो बघा. हा अशी पाऊलवाट घेऊन येते, असं लावलेलं आहे पुढं. आणि पूर्ण असंही जंगल ट्रेक. आता इथून आपण वरती ह्या ह्या डोंगरावर जाणार वरती. पूर्ण असा हा ते पूर्ण असा हे जंगल ट्रेक आहे. हा पार करून आपण वरती जाणार. तर आजचा ट्रेक एकदम भारी होणार आहे. आणि हा किल्ला फक्त टे टेहळणीसाठी याचा यूज होत होता, त्याच्यामुळे किल्ल्यावर वरती काय अवशेष जास्त काही नाही. तर पण ट्रेकसाठी जर येत असेल ना तर एक नंबर हा किल्ला आहे. जास्त गर्दी नाही, काही नाही, काही नाही. आता सध्या फक्त दोन गाड्या आहेत खाली, ते त्या त्याच्यावर किती जण गेले असतील, तीन चार जण तेच फक्त वरती असतील. खाली पार्किंगला गाड्या फक्त दोनच होत्या आणि आमची एक. आता एकदम शांतता आहे आणि एकदम भारी ट्रेक होते. आता आपण आलो मधोमध जो जंगल ट्रेक लागलेला ना आपल्याला त्याच्या. तर तुम्ही शांतता बघू शकता, एकदम भयान शांतता. एवढ्या शांततेची आपल्याला सवय पण नाही. हे बघा पावसाळ्यात पूर्ण झाडं अशी, अरे बाप घसरते, झाडं उलटून पडतात अशी. आणि मी ज्या वेळेस पावसाळ्यात आलतो त्यावेळेस पूर्ण पाणी येते असं.
झाड पडलंय.
अरे बा घसरायला शू घसरतंय. किल्ल्याला दोन वर्षापासून यायची इच्छा होती. ज्यावेळेस पावसाळ्यात आलतो त्यावेळेस काय पूर्ण पाऊस असल्यामुळं काहीच बघायला भेटलं नव्हतं. ट्रेक पण असाच झाला होता. शूची ग्रीप ग्रीप नाही पकडत, सगळा हे झाला त्याच्यामुळे घसरते ते.
आपला एक टप्पा पूर्ण झाला आहे, हे बघू शकता, पूर्ण जंगल ट्रेक कंप्लीट झाला आहे. आता पुढं काहीतरी आपल्याला तीन चार जण भेटलेत आहेत वरती. आता इथून आपण आता स्ट्रेट जाणार सरळ. ते गाव दिसते ना, तिथं आपण लावली गाडी, तिथून हे पूर्ण जंगल ट्रेक करून आलो वरती. हा असाच इकडं पुढं तुम्हाला दिसत असेल ना, तर तो आहे कोरीगड. वरती आता पठार लागतंय आपल्याला, दम भरला आता जास्त, कारण काल एक आपला ट्रेक झाला. कालचा ट्रेक झाला की आपण आज गणेशसोबत आलो. दम भरतो, पठार लागला आता वरती. आपले साथीदार आहेत आज आपल्याला किल्ल्यावर सोबत आला, आपल्याला खालपासून सोबत आलाय. आता जाईपर्यंत जात नाही आपल्यासोबत, खाली आपल्याला सोडून नंतरच जाईन ते. तर आपल्याला आता वरती पठार लागलंय पूर्ण सगळं. तिकडे बघू शकताय ना, त्या त्या बाले किल्ल्यावर जायचं आपल्याला, तो मेन मोरगिरीचा आहे आणि पूर्ण पठार आहे असा. आता आपल्याला एक तिघ जणांचा ग्रुप एक भेटला वरती, आम्ही दोघं गणेश आणि मी, बस पाच जणच आहेत आम्ही वरती किल्ल्यावर. तर पूर्ण असा पठारी प्रदेश लागला. ज्यावेळी पावसाळ्यात आलो होतो ना, तेवढा एवढा पाऊस होता आणि पूर्ण सगळे धबधबे इथून या साईडने सगळे धबधबे. जो पठारी प्रदेश आहे ना, आपण सगळा कव्हर केला आता. आता आपल्याला हे पूर्ण आता हे जंगल लागले इथलं. हा टप्पा झाला की आपण किल्ल्याच्या मेन बुरुजाच्या थोडं पायथ्यालाच जातोय तिथे खाली. तेवढं झालं की वरती आपण पोचतोय. कमीत कमी एक तास पकडायचा आपण किल्ल्यावर पूर्ण ट्रेकिंगला. तसं आम्ही आता वीस तीस मिनिटातच आलो, निम्म्यापेक्षा म्हणजे सत्तर टक्के झाला म्हणायचं. तीस टक्के जंगल ट्रेक झाला की मग आपला ट्रेकच संपला. आपण वरती त्या बाले किल्ल्याला पोहोचतो बरोबर. किल्ल्यावर पठारी प्रदेश भरपूर मोठा आहे सगळा. या किल्ल्याचा यूज फक्त टेहळणीसाठी करत होते, त्याच्यामुळे वरती अवशेष विशेष का जास्त नाही. वरती आता काय दिसते बघू आपण. ज्यावेळेस पावसाळ्यात आलतो त्यावेळेस तर काय बघायला भेटलं.
त्या कोपऱ्याहून चालत आलोत बघा, पूर्ण असा सगळा पठारी प्रदेश. आत्ता आपल्याला इकडं वरतीही लागल जंगल. वरती आता गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. पठारी प्रदेशचा पूर्ण आता ट्रेक आपला कंप्लीट झाला आहे. इथं बघा, इथं पुढं राजमुद्रा, असं राजमुद्राचं हे पूर्ण हे केलं आहे. आणि इकडून आता पूर्ण आपल्याला जंगल ट्रेक लागणार आहे सगळा. आता मेन आपला ट्रेक चालू होणार आहे पूर्ण जंगलातून. जंगलातून ट्रेक झाला की डायरेक्ट आपण पोचून जातो किल्ल्यावर. चला तर मित्रांनो, किल्ल्याचा मेन मेन आपला ट्रेक चालू झाला आता. हे बघू शकता, पूर्ण सगळं असं घनदाट जंगल, घनदाट जंगल आहे पूर्ण. आणि अरे बाप, पावसाळ्यात काय व्हायचं माहिती आहे का, यातून पाणी व्हायचं सगळं. पाणी वाहत असल्यामुळं परत मग असं याच्यातून मार्ग काढत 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 आम्ही जायचो. असं एकदम भारी वाटतंय. अशी हवा लागते ना, एवढी भारी थंड हवा चालू, एकदम मस्त वातावरण. आणि ऊन पण नाही, त्याच्यामुळे एकदम भारी आहे. एवढा टप्पा आपला झाला आता जंगल टप्पा. आणखी आहे पुढं एक आता छोटासा ब्रेक घेऊ, कारण थोडी एनर्जी येईल. कालचा आपला कालचा आपला तुंगचा पूर्ण ट्रेक झालेला आहे. सावलीला आता ब्रेक घेऊ जरा.
वर विश्वास नाही.
मित्रांनो, एवढा एवढा भाग आहे ना, एवढा पॅच एकदम रिस्की आहे. हे असं सरळ आहे पूर्ण. हे पूर्ण आता तुम्ही बघू शकताय जंगल ट्रेक, आणि नंतर एकदम असं सरळ चढाई हा भाग. आणि आता वरती तुम्ही इकडे बघू शकता. हा गणेश, कसा आहे रे ट्रेक?
खूप अवघड आहे.
आणि आणि <laughs> आणि आणखी आता वरती जायचं आपल्याला.
गाणं
एकदम भयानक आहे रिस्की. हे बघू शकता, आठवणीत राहिले पाहिजे ट्रेक.
मला असं ट्रेक करायला ना चढताना काय वाटत नाही,
हां, हे उतरताना आपली लागणारच आहे चांगली. उतरताना कसं उतरायचं आता?
उतरताना कत्ता असा स्वतःचा अंग असा झटकाचा नाही. तर बापरे,
का काय झालं?
काटे काटे त्याला धरायला गेलो
आता पुढे एक पॅच आहे असा, तिथला
आता दोरी खूप
दाव्याला दोरीला धरून जायचं.
गणी भाई, जाताना कसं करायचं रे, कारण हे पूर्ण सगळे मातीच आहे.
हां, बसून बसून जावं लागणार.
बसून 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 जावं लागेल मित्रांनो, एकदम डेंजर काम आहे. ये तो देखो, नीचे तो देखो और ये सीधा देखो कैसा है ये.
सगळ्यात अवघड ट्रॅक आहे मित्रांनो हा.
गणी भाई आला बाबा. <laughs> एवढा पार्ट थोडा रिस्की आहे, तो रिस्की भाग आपला झालाय सगळा कंप्लीट. तर आता एका साईडला पूर्ण असं नैसर्गिक तटबंदी आहे दगडाची आणि इकडं पूर्ण खाई. हे बघा वरती आल्यावर हे एक पाण्याचं टाक आहे छोटंसं. आणि इथून पावसाळ्यात मित्रांनो एवढी भयानक असते ना, इथून पूर्ण पाणी पडतंय वरतून डायरेक्ट खाली. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात दोन्ही दोन्ही वेळेस किल्ल्याचा ट्रेक वेगवेगळा आहे.
हे ग ग गड गड किल्ले संवर्धनची टीम असते ना, त्यांनी हे केलं असं नाही शिड्या गिड्या.
हां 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 इथं एक परत एक पाण्याचं टाक आहे आणखी. आणि आता आपल्याला इथं परत आणखी पॅच एक भयानक आहे हां गणू, पुढं एक सीडी एक.
चल, उतरताना लय लागून जाणार आहे.
इथं एक मित्रांनो मंदिर आहे, इथं परत एक पाण्याचं टाक आहे, जाक माता देवी मंदिर आहे. अशी एक लॅडर आहे आणि वरतीच आता आपण बाले किल्ल्यावर पोहोचू.
मग झाला कट
हो, इकडे बघू शकता हे आपण कसं कसं आलो आहे ते.
अवघड ट्रॅकिंग.
खूप भयानक आहे एकदम, म्हणजे सोपा म्हणता येणार नाही याला. थोडं थोडं पॅच एकदम रिस्क आहेत, हळूहळू यायला लागतंय. हे पठार बघू शकता किती मोठं आहे. अरे गणेश, हे पठारावरून आलो नाहीत आपण. हां, हे पठार वेगळंच आहे, इकडून इकडून आलो आपण.
नाही, हे हे वेगळं आहे, इकडून आलो आपण इकडून.
भरपूर मोठं पठार आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो किल्ले मोरगिरीच्या बाले किल्ल्यावर. आपण आलो त्या कोपऱ्यातून, तिकडून पूर्ण हा जंगल ट्रेक करून आलो. खूप मोठा डोंगर आहे हा, खूप मोठा. किल्ल्यावरचे इथे काय अवशेष आहेत बघा आता.
तिथे झेंडा कुठून दिसत होता आपला?
ते वरचा खालून दिसत होता. हे बघा, पूर्ण पाण्याचं असं मोठं टाक आहे, हे बघू शकता.
तिथं पण छोटा आहे.
हां, तिकडं पण आहे. हे बघा, पूर्ण पाणी आहे इथं बारा महिने. हे एक आहे इथं, आणि इथं काही तटबंदी पण आहेत, बुरुजाचे काही अवशेष आहेत.
आस्त कदम आस्त कदम आस्त कदम महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा जय भवानी, जय भवानी,
विजय असो, विजय असो, जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की उतरताना आहे ना सगळ्यात मोठी मजा व्हायला लागली आता.
जय, जय, जय.
उतरताना पूर्ण स्लिप व्हायला लागले, कारण हे बघा तुम्ही, पूर्ण सगळा मातीचा रस्ता आहे आणि धरून धरून हळूहळू एकदम उतरायला लागले. हे बघा, हा पूर्ण सगळा अवघड पेच आपला सगळा कंप्लीट झाला आता.
आता काय नॉर्मल जंगल ट्रेक लागलेला आहे.
आता आता नॉर्मल ट्रेक लागला आहे. पूर्ण हात बघू शकता सगळं बसत काय काय ठिकाणी तर पूर्ण बसत बसत आलोत आम्ही, कारण पूर्ण घसरत आहे. घसरल्यानंतर पडण्यापेक्षा हळूहळू आलेलं चांगलं आहे. तर तुम्ही ह्या ट्रेकला अवश्य येऊ शकता, एकदम भारी ट्रेक आहे. वरती बघायला जास्त काही नाही, ॲडव्हेंचर आहे जास्त.
ॲडव्हेंचर आहे.
वरती पाण्याच्या दोन टाक्या, थोडेफार अवशेष, बाकी जास्त, कारण हा किल्ला ह्याच्या रचनेनुसार हा किल्ला फक्त टेहळणीसाठी इथला यूज होत होता हा किल्ला.
पण बाकी जर तुम्हाला निसर्ग अनुभवायचा असेल ना तर एक नंबर तुम्ही येऊ शकता. पावसाळ्यात आलात तर आणखी वेगळाच अनुभव येतोय, आत्ता आलात तर आत्ताचा वेगळाच अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही ऋतूमध्ये तिन्ही ऋतूमध्ये येऊ शकता. हे बघू शकता कसं आहे ते. गणेश, कसा वाटला ट्रेक?
खूप छान ट्रेक होता. अं, थोडं या लास्ट जे थर्टी पर्सेंट आहे थोडा ॲडव्हेंचर आहे, त्यामध्ये थोडी भीती पण वाटते कारण की स्लोप हा खूप आहे.
ॲडव्हेंचर होता. हा, जे म्हणजे काय म्हणायचं त्याला आपलं जे पहिल्यांदा सुरुवातीला ट्रेक करते ना त्यांच्यासाठी नाही हा. त्यांनी दोन तीन वेळेस केला ना ट्रेक ते येऊ शकतात, कारण ते पण येऊ शकतात, ज्याला यायचं त्याला ते सगळेच येऊ शकतात. थोडा आहे थोडाफार रिस्क पण, आणि एकदम भारी आहे फुल निसर्गाचा, निसर्गाची मजा घेऊ शकता तुम्ही. हे बघा पावसाळ्यात हे कसं वाटत असेल, हे पूर्ण ह्यानी ह्याने आम्ही आलेलो पावसाळ्यात, वरतून पाणी बिणी चिखल विकल सगळा असं. त्यावेळेसची मजा एक अलग होती, आजची मजा एक अलग आहे. दोन्ही वेळेसचा ट्रेक एकदम भारी झाला. हे पठारी प्रदेश आपण उतरतोय सगळा झाला, तर आपण वीस मिनिटात खाली जातो. त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.